मी उमेदवार लोकसभा दोन हजार दो चोवीस समाज पार्टीचे उमेदवार श्री सुरेश गोविंदराव शिंदे सर्वात अर्ज भरण्यास आणि त्यांनी ते मान्य केलं आणि त्यांनी आपली संपूर्ण ते पण एक निष्ठावंत देशभक्त आहे इथे सध्या ते कार्यरत पण आहेत त्यांच्या सिक्युरिटी एजन्सीज आहेत तर अशा माझ्यातून त्यांचा परिचय पण फार चांगला आहे आणि त्यांचा जो जनसंपर्क आहे जनसंपर्क पण खूप चांगला आहे आणि त्यांचं ध्येय आहे की का देशासाठी काहीतरी करावं वीस वर्ष त्यांनी देशासाठी दिले ते आर्मी मध्ये चांगले इन्स्ट्रक्टर म्हणून होते आय एम ए देहरादून एनडीए खडकवासदा या ठिकाणी ते रिडचे इन्स्ट्रक्टर आहेत आणि रीड इंस्ट्रक्टर इन्स्ट्रक्टर म्हणजे फार स्ट्रिक्ट माणूस असतो डिसिप्लिन वेळेचं आणि सगळ्या गोष्टीचं बंधन कोणी पाळावं तर त्या ट्रीड अशी त्यांची म्हणजे एक नेचर आहे त्यांचा आणि ह्या सगळ्याचा फायदा पुढे आपल्या तालुक्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यासाठी कसा करता येईल या दृष्टीने विचार करून त्यांनी लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये भाग घेऊन उमेदवार राहून निवडून येण्याचं जा, ठरवलंय ज्या ज्याच्यामुळे जर उद्या निवडून आल्यानंतर ते आपल्या रत्नागिरी जिल्ह्यासाठी निश्चितच काहीतरी चांगलं करतील हे आपल्याला आशा आहे एवढं बोलून माझे दोन शब्द संपवत हो नेक्स्ट बसूनच बोला ना सगळे फ्रेम मध्ये येत नाहीत तुम्ही बसून बोला सवय करून घ्यावं लागलं काय होते तुम्ही उभं राहिले की बाकीची फ्रेम मध्ये येत नाही पत्रकार आज तुम्ही इथे आल्याचं आपल्याला सर्व कारणं माहिती आहे की आम्ही का आले म्हणून आमच्या कॅप्टन साहेबांनी तुम्हाला सांगितलं की आज काय आहे म्हणून तुमचे एक उमेदवार श्री गोविंदराव शिंदे हे याच्यासाठी लोकसभेसाठी उमेदवार म्हणून उभे आहेत तर माझं सैनिक समाज पार्टीमधून त्यांना तिकीट मिळायचं आहे आणि ते उभे आहेत त्यांना राजकारणामध्ये इंडस्ट आयरनमध्ये आलेले आहे राजकारणामध्ये आम्हाला सुद्धा इंटरेस्ट असतो कसं आम्हाला तर वय झालेली आहे किंवा आम्ही याच्यामध्ये आता काय करू शकत नाही तरी सुद्धा देशात आज ते चालले त्याच्यामध्ये काय बदल व्हावा अशी आमची इच्छा असते म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत आणि आपल्या लोकांना आम्हाला मदत लागणार आहे की याच्यासाठी तुम्ही आमची कराल करावी आम्ही तुमचे आशेवाद बोला पुष्टी सर्व माझे सहकारी आणि माझ्या समोर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पत्रकार बंधू मी सुरेश गोविंदराव शिंदे राणा तिवरे तालुका चिकळूण जिल्हा रत्नागिरी माझा मूळ गाव ते मराठा लाईटिंग प्रयोमध्ये सर्व्हिस केल्यानंतर 20 वर्षांनी मी सेवनवृत्ती घेतली त्यानंतर जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयामध्ये कार्यरत होतो पाच वर्षानंतर मी माझा सुविधा केला आज मी या ठिकाणी उभा राहण्याचा जो निर्णय घेतला आहे सर्व भारतामध्ये माजी सैनिकांची जी एअरफोर्स असू दे आर्मी असू दे नेव्ही असू दे तीनशे तेरा उमेदवार आज उभे आहेत संपूर्ण भारतामध्ये त्यामुळे आम्ही आमचे जेवढे आठ पक्ष आहेत पक्षांची नावं वेगळीवेगळी आहेत पण आम्ही कोणत्याही पक्षाचा एक उमेदवार त्याच्या विरुद्ध कुठेही उभा राहिलेला नाही समजा मी जर आज सैनिक समाज पार्टीचा उमेदवार म्हणून रत्नागिरी सिंदूरमध्ये आहे तर माझ्या विरुद्ध आमचा सैनिक कोणीही उभा नाही मला माझ्या चिखून तालुका संघटना इतर संघटनांचा पूर्ण पाठिंबा आहे मला असं वाटतं की आज देशामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत देश आपल्याला प्रथम आहे देश आम्हाला प्रथम आहे आपल्याला पण आहे आणि तो देश वाचवण्यासाठी आम्ही काहीतरी वेगळं व्हावं बदल घडवावा या हेतून मी आज या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे देशामध्ये भ्रष्टाचार लैंगिक अत्याचार गुंडगिरी अशा अनेक बाबींचा समावेश आहे काही ठिकाणी कमी जास्त आहे काय राज्यामध्ये जास्त आहे परंतु आम्हाला असं वाटतं की समजा जर उद्या आमचं शासन आलं आम्ही उद्या निवडून आलो तर अनेक गोष्टीचा निर्णय आम्हाला घेता येईल आमचा कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही विरोध विरोधकांशी माझा कोणत्या प्रकारचा विरोध नाही आहे सर्वच कामं चांगली आहेत कारण जवळजवळ देशाला पंच्याहत्तर वर्ष झाली पंच्याहत्तर वर्षामध्ये जी काही कामं झाले ती योग्यच आहे याचा विरोध नाही आहे परंतु आज आमच्या सैनिकांची अवस्था अशी आहे की तो बॉर्डरवरती जेव्हा आपली सेवा देतो अवरात्र तो मायनस फिफ्टी डिग्री टेम्परेचर राहत असतो आपल्याला ती जाणीव होईल की मायनस फिफ्टी डिग्री काय असतं आणि त्या ठिकाणी आम्हाला बर्फाशिवाय कोणतीही सुविधा तिथं उपलब्ध नाही जर तुम्ही जेवण एक दहा मिनटं जर गरम करून ठेवलं आपण दहा म्हणजे जेवण जेवू शकत नाही अशी आमची अवस्था आहे आणि बॉर्डरवरती असलेले जे सैनिक आहेत त्यांना निवृत्त झाल्यानंतर सरकारने केंद्र सरकार असो किंवा स्टेट गवर्नमेंट सरकार असो त्यांना ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा मिळत नाही नोकरी मिळत नाही आल्यानंतर त्याला फक्त एक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती कुठली नोकरी मिळते या दोन तीन वर्षामध्ये व्हॅकेन्सी खाली झाल्यामुळे त्यांना महाराष्ट्राच्या मध्ये डिपार्टमेंट मध्ये याचं बांधकाम विभाग असेल किंवा इतर डिपार्टमेंट असतील त्याच्यामध्ये त्यांना नोकऱ्या मिळालेल्या आहे त्याला मिळालेली पेन्शन लोक साधारण असं म्हणतात की त्यांना काय त्यांना पेन्शन आहे त्यांना पंधरा हजार पेन्शन आहे त्यांना तीस हजार पेन्शन आहे मला असं वाटतं की तीस हजार आणि वीस हजार म्हणजे काय होत नाही कारण तो त्याच्या कुटुंबाला सोडून त्यांनी पंधरा ते वीस वर्ष जवळजवळ मॅक्झिमम जो आहे तीस वर्ष जसे आता कॅप्टन संजय शिंदे आहेत त्यांनी संपूर्ण सर्व्हिस केली आणि ते बाहेर येतो माझ्यासारखे वीस वर्षांनी बाहेर आले काही शिपाई जो आहे तो पंधरा वर्षांनी बाहेर येतो पंधरा वर्षांनी बाहेर आला शिपाई त्याला जर नोकरी नसेल त्याची अवस्था खूप बिकट आहे म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की वेगळं काहीतरी करायचं आणि आपण सुद्धा या ठिकाणी मग ते खासदारकी असो आमदारकी असो जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो सैनिकांनी पुढे येऊन उभं राहणं अत्यंत आवश्यक आहे मी तर पुढे जाऊन असं सांगेन की जे आधी समोर जे पत्रामधून बसले उच्च क्वालिफिकेशन आहे वकील आहेत इंजिनियर आहे डॉक्टर आहेत पण कोणीही व्यक्ती अशी समोर येऊन उभं राहायला मागत नाही कारण फायनान्शियल काही प्रॉब्लेम असतो किंवा जे चालले ते ठीक आहे आम्हाला उभं राहायचं नाही ज्याच्यामुळे असं झालंय की त्यांची जी वंश पर्वाची चाललेली जी रेस आहे जी स्पर्धा आहे ती कंटिन्यू चालू आहे जर आपण त्याला विरोध केला तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबवता येतील मी आज उभं राहिलो मी जिंकण्यासाठी थांबवतो जिंकणं हा आमचा सैनिकांचा हक्क आहे युद्धामध्ये आधी एकदा युद्धा तो उतरलो तर आम्ही पुन्हा मागा घेतो नाही त्यामुळे आजचा हा जो विषय आहे आमच्या चिकून तालुक्यामध्ये सध्याची कंडिशन अशी आहे की आमच्या दोन गोडी आहेत एक मुलांची एक वस्तीग्रज लागून त्याच्यामध्ये मुलांची आमची संख्या आता कमी झाली कारण आता जो सैनिक आहे आमचा तो पुणे किंवा मुंबईला स्थायिक होता त्याच्यामुळे एक तर दहा पंधरा दहा पंधरा लोकांचं मनमुली आहेत बाकी सगळे सीड आम्ही भरून ते आमच्या वस्तीवर चाललं पाहिजे कॅन्टीन आम्ही या ठिकाणी आणली लोकांना सूट निर्माण करून दिल्या मी आज जवळजवळ पंधरा ते सतरा वर्ष माझी सैनिकांच्या ज्या आढळ अडचणी आहेत विधवांचे जे प्रश्न आहेत किंवा त्यांच्या पेन्शनसारखी ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही सोडून द्यायचा आज सोडवण्याचा प्रयत्न करतो माझ्याबरोबर उपस्थित तसेच आपले हे माझे मान्य सैनिक नेहमी माझ्यावर असतात त्यांची साथ मला असते या ठिकाणी मी असा निर्धार केला आहे लोकांनी की रत्नागिरी सुंदर दोन हजार चोवीस मी उमेदवार म्हणून आपल्याला सांगतो की आम्ही निवडून येणार आम्ही नक्की शंभर टक्के निवडून येणार बाकी आपल्याला काय विचार प्रश्न मला तुम्ही आता सांगितलं आता आपण सांगितलं की देशामध्ये जी काही काम चालली आहेत ती योग्य चालली आहेत त्याचबरोबर तुम्ही सैनिकांची जे समस्या आहेत ज्या काही त्या आता मांडल्या बाकी इतर गोष्ट तुम्ही आता काही बोलला नाही फक्त तुम्ही सैनिकांसाठी उभे आहात का नाही आमचा पक्ष जो आहे मुळात त्याचं नाव असं आहे की सैनिक समाज पार्टी संपूर्ण समाजाला बरोबर घेऊन जाणार सैनिक म्हणून आम्ही कोणते कोणी जात हे ठेवत नाही त्याच्यामुळे आम्ही संपूर्ण म्हणजे त्याच्यात तुम्ही पण सामील झाला बाकी इतर जो नागरिक आहे ते पण सांगतात तुम्ही आता उभे आहात लोकांनी तुम्हाला मतदान का करावं मला असं वाटतं की जे आता महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा पुऱ्या देशामध्ये म्हणा पार्टी आज मी निवडून आलो तर दुसऱ्या पार्टीमध्ये पंधरा दिवस गेले तर तिसऱ्या पार्टीमध्ये हा जो खर्च आहे हा खर्च हा लोकांच्या खिशातून जातो हे आपल्याला सर्वांना माहिती आहे आज मी जो प्रचार करतोय मला माहिती आहे की माझा किती खर्च झाला तो खर्च थांबवावा चांगला उमेदवार यावा ही आमची इच्छा आहे माझा उद्देश असा आहे तुम्ही उभे राहिला राहिलेले आहात तुम्ही कुठलं विजन करा लोकांना काय देणार तुम्ही निवडून आल्यानंतर हे आश्वासन काय आहे तुमच्याकडे किंवा तुमचे मुद्दे काय म्हणून यार डायव्हर्ट करू नको ना तुम्हाला लोक मतदान करणार आहेत काय तुम्ही निवडून आल्यानंतर काय करणार आहात तुम्ही काहीतरी तुमचा अजेंडा असेल ना तुमचा विजन असेल ना तुमचा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघतोय आम्ही तर ते पाण्याची समस्या खूप मोठी आहे ते पाण्याची समस्या सोडून काम करू शिक्षणाच्या बाबतीत म्हणायला गेला तर शिक्षण हे एक देश एक शिक्षण प्रणाली माझा म्हणण्याचा उद्देश असा आहे की संपूर्ण राज्यामध्ये आम्ही इथं मराठीमध्ये शिकतो बंगालरी शिकतात

येणारे रोजगार चिपळूण तालुक्यामध्ये पण बरेचसे रोजगार आले होते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आले होते त्या जिल्ह्याना एकतर इथून ते रोजगार पुन्हा रद्द करून दुसऱ्या स्टेटमध्ये गेले असलेले रोजगार बंद होत आहेत तर त्याच्यावरती आम्ही फोकस करू आणि ते बाहेर जिल्ह्यामध्ये जाऊ नये याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो साहेब तुम्ही लोकसभा निवडणुकीच्या आखाड्या कधी यायचे ठरवलं आमच्या जवळजवळ दोन तीन मीटिंग चालू होती पुरे भारतभर भेटून चालू आहे आम्ही दोन तीन वेळा दिल्लीला गेलो होतो राजस्थान गुजरात दोन तीन वर्ष चालू आहे या मतदारसंघात दोन तीन वर्षापासून तुम्ही प्रयत्न करत आहात तर तुमच्या चालू आहे त्याच्यामध्ये आपले हा विषय असतो की आपले लोकपत्री उभं राहायला पाहिजे एवढं आता जो हा अकरा आहे तुम्हाला सांगितलं तर तेरा लोक संपूर्ण पाहिजे लोकसभेची प्रक्रिया त्यामुळे विधानसभा वगैरे लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया चालू होऊन बरेच दिवस झाले पण तुमचा उमेदवार जाहीर करायला एवढा उशीर झाला किंवा असं काय वाटत नाही का की एवढा प्रचार चौदा तारखेला त्याच्यानंतर मी चर्चा केली आणि मग नंतर मला वाटतं आम्ही अठरा तारखेची पहिली आम्ही जो फॉर्म भरला ना त्याच्यानंतर तो काय क्युरीज होत्या ते आम्ही कम्प्लीट करून एकोणीस तारखेला आम्ही तो कम्प्लीट केला दिवस झाले बावीस तारखेला तो फॉर्म भरला घ्यायचा किंवा बाद होईल यासाठी आम्ही थांबलो होतो पण तसं काय आमचं इतर पक्षांसाठी तुमच्या स्पर्धा नव्हती काय उमेदवारीसाठी कोणते पक्ष इतर पक्षांमध्ये तसं चालू आहे ना नाही नाही आमच्यामध्ये स्पर्धा नाही आहे नाही आम्ही मुळातच काय ठरवलंय की सगळ्या सैनिकांनी की बाबा जिथे एक उमेदवार सैनिक उभा असेल त्याच्यामुळे